राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केल्यानंतर आज अखेर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा शासन आदेश जारी केला. या शासन आदेशात पीक, पशुधन, जमीन आणि घरांसह सर्वच नुकसानीसाठी एनडीआरएफच्या निकषांनुसार मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यात राज्य सरकारने कुठलीही वाढ केलेली नाही. राज्य सरकार केवळ हेक्टरी 10,000 रुपये मदत दिली आहे. पण गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा आधीच मदत कमी केली होती. त्यामुळे यंदा वाढलेली मदत अगदीच तुटपुंजी आहे. राज्यातील 253 तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतपिकांचे नुकसान, शेतजमिनी खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून सरकारने घोषित केले आहे. पण या तालुक्यामधील शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली मदत एनडीआरएफच्या निकषांप्रमाणेच आहे. राज्य सरकारने यात एक रुपयाचीही वाढ केलेली नाही. पीक नुकसानीची मदत 3 हेक्टरीपर्यंत, कोरडवाहू पिके 8,500 रुपये, बागायती पिके 17,000 रुपये, फळपिके 22,500 रुपये. पशुधन नुकसानीसाठी मदत, पशुधन मदत प्रत्येकी गाय म्हैस 37,500 रुपये, शेळी मेंढी 4,000 रुपये, बैल घोडा 32,000 रुपये, वासरू गाढव शिंगरू 20,000 रुपये, कोंबडी 100 रुपये, 10,000 मर्यादा. जीवितहानी अथवा अपंगत्व आल्यास मदत, नुकसान मदत. मनुष्य जीवितहानी 4 लाख, 40 ते 60% अपंगत्व असल्यास 47,000, 60%पेक्षा अधिक अपंगत्व असल्यास 2.5 लाख, जखमी व्यक्ती 5,400 रुपये, एका आठवड्यापेक्षा अधिक दवाखान्यात राहिलेल्यास 16,000 रुपये. घराचे नुकसान झाल्यास नुकसान मदत. पक्की घरे, कच्ची घरे नष्ट झाल्यास सपाट भागात 1.20 लाख आणि डोंगर भागात 1.30 लाख, पक्की घरे अंशतः पडझड 6,500 रुपये, कच्ची घरे अंशतः पडझड 4,000 रुपये, झोपडपट्ट्या नष्ट पडझड 8,000 रुपये, घराला जोडून गोठा 3,000 रुपये. शेतजमिनीचे नुकसानीची मदत. शेतजमिनीवरील गाळ साचल्यास 18,000 रुपये, कमीत कमी 2,200 रुपये. जमीन खरडणे, पुरामुळे जमीन वाहणे 47,000, कमीत कमी 5,000.
मासेमारांसाठी मदत. बोटीचे अंशतः नुकसान 6,000 रुपये, बोटीचे पूर्ण नुकसान 15,000 रुपये, जाळ्यांचे अंशतः नुकसान 3,000 रुपये, जाळ्यांचे पूर्ण नुकसान 4,000 रुपये. मत्स्यबीज अल्पभूधारक हेक्टरी 10,000. राज्य सरकारने लागू केलेल्या सवलती. जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती एक वर्षासाठी, तिमाही वीज बिलाची माफी, परीक्षा शुल्कात माफी व 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफ. कृषी विभागामार्फत 10 हजारांची मदत. रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपये मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. 3 हेक्टरच्या मर्यादेत ही मदत दिली जाणार आहे. रोजगार हमी योजना. जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून जाऊन झालेल्या नुकसानीसाठी हेक्टरी 47,000 रुपये मदत व पुनर्वसन विभागाकडून दिली जाणार आहे. तसेच रोजगार हमी योजना विभागामार्फत शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त 3 लाख प्रति हेक्टर या मर्यादेत व 2 हेक्टर पर्यंत 5 लाख रुपये दिले जातील. अतिवृष्टी व पुरामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीच्या कामासाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रतिविहीर कमाल मर्यादा 30,000 रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती दिली जाणार आहे. परंतु याबाबतची सविस्तर मार्गदर्शक सूचना रोजगार हमी योजना विभागामार्फत स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येतील. चार विभागाकडून पायाभूत सुविधांसाठी 10,000 कोटी. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या खालील विभागाअंतर्गतच्या तातडीच्या व आवश्यक कामासाठी चार विभागाकडून 10,000 कोटीचे विशेष पॅकेज आहे. यात अ ग्रामविकास, ब सार्वजनिक बांधकाम, क जलसंपदा, ड ऊर्जा विभागाचा समावेश आहे. या विभागाच्या माध्यमातून 10,000 कोटी उभे करण्यात आले आहे. eKYC. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झाली नाही, अशा शेतकऱ्यांना eKYC प्रक्रियेपासून सूट देण्यात आली आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही त्या शेतकऱ्यांचे काय, हा प्रश्न कायम आहे. तसेच फार्मर IDमध्ये अनेक त्रुटी असल्याने किंवा अपूर्ण नोंदी असल्याने अनेक शेतकरी मदतीपासून वंचित राहणार आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.